Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घरीच सहज उपलब्ध होणाऱ्या साहित्यातून मस्त आणि सोप्या पद्धतीने चमचमीत हैद्राबादी ग्रीन चिकन. तर चला बघूया. एका भांड्यामध्ये आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याला लालसर रंग येत नाही तोपर्यंत आपण कांदा छान परतून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना याची पेस्ट टाकायची आहे. छान मिक्स मिक्स करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला लाल मसाला अजिबात वापरायचा नाही. छान मिक्स मिक्स करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे दही टाकायचं आहे. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन टाकायचं आहे. पुन्हा छान मिक्स मिक्स करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करायचं आहे आणि त्याच्यावर दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्ही बघू शकता मस्त आपली ग्रेव्ही तयार आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढं पाणी हवं आहे तेवढं तुम्ही ॲड करू शकता. आता आपल्याला हे पुन्हा पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते आहे. छान आपल्याला तर्रीसुद्धा आली आहे. हैद्राबादी ग्रीन चिकन खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.